लोकसभा निवडणुकीत मायबाप जनतेने प्रचंड बहुमताने विजय केल्याबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी व त्यांच्या अडचणी जाणून घेऊन सोडविण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांसोबत गावभेट दौरा आयोजित केला असून काल मंगळवेडा व पंढरपूर तालुक्यातील माचनूर उडूज या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे खासदार प्रणजीताई शिंदे यांनी आभार मानले व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या तसेच माचनूर बेगमपूर येथील जुनापूल आंबे चिंचोली बंधारा पंढरपूर येथील जुना दगडीपूल येथे भेट देऊन भीमा नदी पात्राची पाहणी केली उधनीतून पाणी सोडल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात नदीकाठच्या गावात परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे गावातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी काहीही अडचण असल्यास संपर्क साधावे असे आवाहन केले तसेच प्रशासनाने आपत्कालीन व्यवस्था करावी आणि नागरिकांना आवश्यक सुविधा करावे असे आवाहन केले यावेळी प्रांताधिकारी तहसीलदार पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी व इतर खात्याचे शासकीय अधिकारी उपस्थित होते नागरिक शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या आपल्या अनेक समस्या तत्काळ मार्गी लागल्याने व प्रश प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत आहे